The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. latur शहर विधानसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रिय उमेदवार archanataipatilchakurkar यांची प्रचार सांगता रॅली आज संपन्न झाली. ही रॅली latur येथील महात्मा गांधी चौकातून सुरू झाली. प्रारंभी महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि अभिवादन करून या रॅलीस प्रारंभ झाला. या रॅलीमध्ये माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, शिवाजीराव पाटील कव्हेकर, ॲडव्होकेट बळवंत जाधव, शैलेश गोजमगुंडे, शिवाजीराव माने, ॲडव्होकेट व्यंकटराव बेदरे, देवीदासराव काळे यांच्यासह सर्व महायुतीचे नेते पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महात्मा गांधी चौकातून ही रॅली निघाली आणि हजारो लातूरकरांना अभिवादन करीत ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचली आणि तिथे या रॅलीचे सभेत रूपांतर झाले. कोणताही स्टार प्रचारक नसताना या रॅलीला लातूरकरांनी जोरदार प्रतिसाद दिला. या रॅलीत विवाद विविध समाजाच्या प्रमुखांनी archanataipatilchakurkar यांना जाहीर पाठिंबा दिला. या सभेत मान्यवरांसह archanataipatilchakurkar यांचे भाषण झाले. तर पाहूयात या विराट आणि अभूतपूर्व रॅलीची क्षणचित्रे आणि डॉक्टर अर्चनाताईंचे भाषण.
साडी नेसवली मोदी साहेबांना, साडी नेसवली, तीन भावांना माझ्या साडी पीस नेसवली. दिवाळीला लेकीवाला आमची परिस्थिती गरिबी होती, पण आमच्या लेकीवाला बी साड्या नेसवल्या आमच्या मोदी साहेबांना. हा, साडेसात हजार आमच्या मोदी साहेबांना दिले. तर तुम्हाला कळकळीचे हात सोडून विनंती आहे की माझ्या तीन भावाला टाकावं मतदान, कळकळी कमळावर मत टाकावं. माझ्या भावाला गोरगरिबाला लय साथ दिली. तुम्हाला कळकळीचे हात जोडून विनंती आहे. सख्या भावाला नेसवली नाही, चार भाव आहेत, चार भावांना नेसवली नाही, पण माझ्या तीन भावानं साडी नेसवली तर आम्ही भावाला विसरणार नाही, ताईला देखील विसरणार नाही. अर्चना ताईचा विजय असो, अर्चना ताईचा विजय असो.
ताईंना समर्थन देतात. आता latur जिल्हा कुंभार समाज विकास मंडळाने ताईंना जाहीर पाठिंबा लेखी स्वरूपात दिलाय. त्या सगळ्यांना मी वर बोलवतो आणि त्याने त्यांचं पत्र ताईंना सुपूर्त करावं.
नमस्कार, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
नमस्कार लातूरकर. आपण आपल्या विधानसभेच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आहोत. एकोणतीस तारखेला चालत जाऊन पदयात्रेने अर्ज भरला आणि आजचा हा शेवटचा दिवस पदयात्रेने आम्ही संपवतोय. आजचा प्रचार पाच वाजता संपणार आहे आणि तो पदयात्रेने. पदयात्रेचे स्टार कॅम्पेनर तुम्ही, पदयात्रेचे स्टार प्रचारक, पदयात्रेच्या स्टार प्रचारक लाडक्या बहिणी माझ्यासोबत गेल्या पंधरा दिवस उत्साहाने माझ्यासोबत अविरत राहिलेल्या प्रत्येक भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा मी जाहीर जाहीर आभार मानू इच्छिते. <laughs> लाडक्या भावांना मी गृहीत धरलेलं आहे. गेले एकोणतीस तारखेपासून महाराष्ट्रामध्ये ज्या महायुतीच्या सर्व प्रचाराच्या तोफा चालत होत्या, लातूरमध्ये मात्र महायुती फक्त कागदावर नव्हती तर प्रत्यक्षात होती. प्रत्येक मंचावर रिपब्लिकन पार्टी, shivsena, राष्ट्रवादी, प्रत्येक मित्रपक्ष, सगळी जणांचा एकच चंग बांधलेला होता आणि तो म्हणजे लातूरमधून महायुतीचा उमेदवार, लातूरचा उमेद लातूरची उमेदवार विजयी करण्यासाठी प्रत्येकाने या पंधरा दिवसात रात्रंदिवस कष्ट घेतले. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानणार आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की मला तिकीट मिळायच्या आधीपासून माझ्यावर केस झाली, माझ्यावर एफ आय आर झाला, तिकीट कापण्यासाठीचा प्रत्येक प्रयत्न झाला, पण तुमचे आशीर्वाद आणि तुमचं प्रेम मला तुमच्या समोर उभं केलेलं आहे. मला समजत नाही की एका लाडक्या बहिणीची एवढी भीती कशी काय वाटायला लागली आहे सगळ्यांना. या आपण पदयात्रेमध्ये माझ्या समोर छत्रपती शिवाजी चौकाच्या बाजूनी जो रस्ता जातो ते आपले महाराष्ट्राचे दिवंगत लाडके मुख्यमंत्री आदरणीय विलासराव देशमुख यांच्या नावाने आहे. मी सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि माझी कार्य श्रद्धांजली असेल की तो रस्ता जो मागच्या पाच वर्षापासून रखडलेला आहे त्याला भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या सरकारमध्ये सुशोभित करून तुमच्या वापरायोग्य करेन, हेच माझी आदरणीय आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना हीच माझी मोठी श्रद्धांजली असेल. आपण सर्वजण बघताय की मागच्या पंधरा दिवसामध्ये लातूरमध्ये जे भाजपामय वातावरण झालंय, महायुतीमय वातावरण झालंय, त्याच्यानी समोरच्यांचं धाबं. आपल्याला काय करायचंय? वीस तारखेला कमळाचं बटन, कमळाचं बटन मशीनवर दोन नंबर. वीस तारखेला काय करायचंय? आपल्या वीस तारखेला काय करायचंय? वीस तारखेला काय करायचंय? मतदान कोणाला करायचंय? नंबर दोनचं बटन कोण दाबणार? लातूरकर निवडून कोणाला आणणार? Thank you. आपण सगळेजण इथे मागच्या दोन अडीच तासापासून उन्हामध्ये आपली जी पदयात्रा चालू होती, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, तुमच्या प्रेमाची उतराई करणे शक्य नाही. लातूरकरांच्या प्रेमामध्ये आम्ही सदैव चाकूरकर परिवार आपले सदैव सदैव ऋणी आहोत. आपण आपण जी बहिणीला ही साथ देत आहे, आपलं ब्रीद वाक्य आपण घेऊन प्रचार केलाय, साथ बहिणीला साथ विकासाला. मी एक आई आहे, मी एक बहीण आहे, मी एक सून आहे, मी एक तुमची सगळ्यांची लाडकी बहीण आहे. पुढचे पाच वर्ष रात्रंदिवस लातूरकर हे माझा पूर्ण परिवार आहे, त्यांची जबाबदारी माझ्या खांद्यावर मी घ्यायला पूर्णपणे तयार आहे. आपल्या लातूरमध्ये जी दहशत आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळ्या कारणांनी दहशत आहे, आपल्याला ती दहशत मोडीत काढायची आहे. ह्याच्या पुढे लातूरमध्ये लोकशाहीचं रूप आणायचंय आपल्याला आणि प्रत्येक ठिकाणी कमळ आणि महायुती, प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर कमळ आणि त्याच्या पुढच्या प्रत्येक इलेक्शनमध्ये कोण पुढे असणार आहे? आपल्याला latur पॅटर्न, महायुतीचा latur पॅटर्न आजपासून घडवायला सुरुवात करायची आहे. पुढचे पाच वर्ष कुठलीही स्थानिक, बाबू भैया तयार आहे ना? बाबूराव खंदाडेंना मी विशेष विचारतेय की तयार आहेत का नाही म्हणून. आपण सगळेजण रात्रंदिवस आपल्याला एकच स्वप्न आहे, लातूरमध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचा आमदार होणार आहे, latur जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा महिला आमदार होणार आहे आणि ती आमदार आपण सर्वजण आपल्या आशीर्वादाने, आपल्या शुभेच्छेने मला करावं अशी मी कळकळीची आपल्याला विनंती करत आहे.
या मंचावर या मंचावर माझ्या आधी आदरणीय कव्हेकर साहेबांनी उद्बोधन केलेलं आहे. कव्हेकर साहेबांनी पंच्याण्णव मध्ये लातूरला इतिहास घडवला होता. दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती विकास इथे आज एक नवीन अध्याय घडवणार आहे. आपण सगळेजण त्या नवीन परिवर्तनाचे आपण साक्षीदार आहात, भागीदार आहात. आपण सर्वांनी ठरवलंय, लोकप्रतिनिधीचं वर्तन जर आवडत नसेल तर परिवर्तन केल्याशिवाय पर्याय नाहीये. लातूरकरांना आता प्रवासी आमदार, निवासी आमदार, प्रवासी आमदाराचं काय करायचं आपल्या सगळ्यांना माहितीये की मागच्या तीन टर्म मध्ये तुमच्या आयुष्यात सुख आलं, दुःख आलं. एखादा कर्मचारी तुमच्याकडे एक पत्र घेऊन येत होता. सुख असेल तर शुभ संदेश राहायचा, दुःख असेल तर शोक संदेश राहायचा. ह्याच्या पुढे तसं होणार नाही. मी तुमच्या सोबत आहे, तुमच्या सुखात आणि दुःखात तुमच्या सोबत जास्त आहे. तुमच्यावर कुठली अडचण आली तर तुमच्या समोर मी उभी आहे, नंतर तुमच्यावर अडचण येईल अशी मी तुम्हाला ग्वाही देते. आज इथे तुम्ही सगळीजण आलात, मला कल्पना आहे की तुम्हाला ह्याचा त्रास होऊ शकतो, पण तो त्रास कधी न होऊ देण्याची मी खबरदारी घेण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आज माझ्या लाडक्या बहिणी इथे आहेत. जात, धर्म, पक्ष सगळ्या जातीच्या सगळ्या धर्माच्या बहिणींनी एक ठरवलंय, मतदान हे लाडक्या भावांना करायचंय. करायचंय ना? लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये पुरत नाहीयेत. आता आपल्या भावांनी ठरवलंय की आपल्याला आपल्या पंधराशे रुपये वाढवून द्यायचे. एक डिसेंबर पासून किती येणार आहेत आपल्याला? लाडक्या भावांना आपल्याला वीस तारखेला मतदान करायचंय. तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आणायची आहे. लातूरमध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचा आमदार करायचा आहे. आणि जो विकास आदरणीय मोदी साहेबांनी विकसित भारत केलेला आहे, आदरणीय देवेंद्र भाऊ आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जो विकसित महाराष्ट्र केलाय, आता आपल्याला विकसित latur करायचंय. आपण तयार आहात ना? विकसित latur म्हणजे स्वतःचा विकास नाही. पहिल्या आमदारकीमध्ये एक साखर कारखाना आणि तिसऱ्या आमदारकीनंतर पंधरा कारखाने करायचे नाहीत. कारखाने कुणाचे होणार? तुमचे. विकास कोणाचा होणार? तुमचा. आपल्याला काय करायचंय तर फक्त आणि फक्त कमळाला मतदान करायचंय. आपल्याला लातूरहून तिरुपतीला ट्रेन करायची आहे. आपल्याला एम I D C मध्ये बोगी कारखान्याचे अडीचशे जे स्पेअर पार्टचे युनिट आहेत ते आणायचे. लातूरला विद्यापीठ आणायचंय. आपल्याला लातूरच्या बस स्टँडला एकदम चकचकीत चांगलं करायचंय. आपल्याला शंघाय नकोय, आपल्याला सुंदर, स्वच्छ, सुरक्षित latur पाहिजे.
आपलं latur पाहिजे, माझं latur पाहिजे. आप-, आपल्या ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत ना, मी जेव्हा जेव्हा फिरायला लागले प्रचारात, मला प्रत्येक बहीण सांगते, ताई आम्ही काम करतोय पण त्याला बाजारपेठ नाहीये, आम्ही काम करतोय पण त्याची पॅकेजिंग कशी करायची आम्हाला माहिती नाहीये. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अमेझॉन सारखं एक लातूरचं अमेझॉन ऍप करण्याचा माझा संकल्प आहे, ज्याच्यावर ज्याच्यावर या भगिनींनी तयार केलेले गृह उद्योगातले सर्व प्रॉडक्ट्स किंवा त्यांचं जे काही काम असेल ते लोकलमध्ये तयार होईल आणि त्याची विक्री मात्र सर्वत्र होईल, याची आपण खबरदारी घेणार आहोत. हा विकास तुमचा आहे, हा विकास तुमच्या मुलाबाळांचा आहे, हा विकास लातूरच्या जनतेचा होणार आहे, विकास विद्यार्थ्याचा होणार आहे. विकासाचा पॅटर्न हा सर्वांचा असणार आहे, विकासाचा पॅटर्न एकट्याचा नसणार आहे. आता पुढचे छत्तीस तास रात्र वैऱ्याची आहे, आहे की नाही? मला प्रत्येकाने सांगितलं की ताई प्रचार तुम्ही चांगला केलात, पुढं कसं करणार आहात? छत्तीस तासामध्ये वेगवेगळे तंत्र वापरले जाणार आहेत, वेगवेगळ्या व्यवस्था वापरल्या जाणार आहेत. आपल्याला त्याची काळजी वाटते का? घाबरायचंय का? दहशत संपवायची आहे का? आपण पुढचे छत्तीस तास प्रत्येक जण डोळ्यात तेल घालून जागे राहूया. कुठे काहीही वाईट घटना घटना अनुचित घटना घडत असेल, कृपा करून मला सांगा, माझ्या टीमला सांगा. आपण त्या घटनेला त्वरित थांबूया, त्याचा रोखठोक जवाब आपण देऊया. आपण कोणाला याच्या पुढे घाबरणार नाही. ह्या लातूरमध्ये घाबरून खूप वर्ष झालीत आता. आता थोडा मोकळा श्वास घ्यायचाय, मोकळा श्वास घ्यायचाय तो विकासाचा घ्यायचाय, मोकळा श्वास घ्यायचाय तर तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्याला नवी दिशा देणारी एक पहाट घ्यायची. आपण सर्वजण आज एक आज इथे एक प्रतिज्ञा करूया की आजच्या नंतर व्यक्तिगत विकासावर फुली मारूया. आजच्या नंतर प्रत्येकाचा लातूरकराचा विकास हाच आपला ध्यास घेऊन आपण प्रत्येक जण, मला अनेक जण विचारायला लागले, ताई तुमच्याकडे कारखाने नाहीत, कर्मचारी नाहीयेत. आता हे समोर जे उभे आहेत ते कोण आहेत मला सांगा. माझ्या जीवाची माणसं आहेत. माझ्यासाठी अडचणी कुठल्याही प्रसंगी माझ्या समोर उभे राहणारी ही माझ्या जीवाचे भाऊ आहेत. आणि आपण सर्वजण मागच्या पंधरा दिवसामध्ये अनेकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक संघटनांनी मागच्या दोन दिवसामध्ये मला पाठिंबा दिलेला आहे, भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. मी त्या सर्वांचं, ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यांचं हार्दिक स्वागत करते. ज्यांनी ज्यांनी मला मागच्या दोन दिवसामध्ये विविध संघटनांनी ज्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे, महायुतीला पाठिंबा दिलेला आहे, त्या प्रत्येकाचे मी मनस्वी आभार मानते. याचा एकच अर्थ होतो की वीस तारखेचं मतदान हे आपल्या कमळालाच होणार आहे. वीस तारखेला आपल्या सर्वांना सकाळी लवकर उठायचंय, शंभर टक्के मतदान करून घेण्याचा प्रयत्न करायचंय. मी काल असं ऐकत होते की मतदान होऊ नये म्हणून प्रयत्न चाललेले आहेत. प्रत्येक जो जो प्रयत्न चाला चालू आहे इलेक्शनला गडबडी करण्याचा, तो प्रत्येक प्रयत्न आपण हाणून पडायचा आहे. आपल्याला विकास फक्त आपल्या लातूरकरांचा करायचा आहे. आपल्याला विकास या महायुतीतल्या प्रत्येक घटकाचा करायचा आहे. एकदा इलेक्शन संपल्यावर तो आपल्या जातीचा आहे, हा माझ्या धर्माचा आहे, हा विचार न करता प्रत्येक एकेका लातूरकराचा विकास करण्याचा आपल्याला ध्यास घ्यायचा आहे. आपण सगळीजण आपण मागच्या पंधरा दिवसामध्ये माझ्या सोबत राहिलात त्याबद्दल मी आपले आभार मानते. ही सभा अशीच परत तेवीस तारखेला तुमची भेट हो ही ग्रामदैवत सिद्धेश्वर ग्रामदैवत सिद्धेश्वर आणि आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. आपण सगळीजण या पूर्ण प्रोसेसमध्ये, या प्रक्रियेमध्ये वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कुणीही निवांत राहू नका. आपल्याला अडचण कसलीही आली तर आपण त्याच्यामध्ये मिळून त्याचं उत्तर काढूया. मी आपल्या सर्वांची सदैव सदैव ऋणी राहील. मला ज्या ज्या काही अडचणी आल्या, ज्या ज्या काही माझ्या वाटेत काटे पेरले, त्या ईश्वराने, त्या भगवंतानी माझ्या प्रत्येक अडचणीला मार्ग दिला आहे. मला म्हणूनच एक एक ओळ म्हणावीशी वाटते, न जाने मेरे हक में कौन दुआ पढ़ता है, न जाने मेरे हक में कौन दुआ पढ़ता है, डूबता भी हूं तो समंदर उछालता है. आपल्या आपल्या सर्वांच्या प्रेमामुळं आज मी तुमच्या समोर उभी आहे आणि तेवीस तारखेला तुमच्या समोर तुमची सर्वात आवडती आमदार म्हणून उभी राहण्यासाठी आपल्या सर्वांना विनंती करते आणि आपल्या सर्वांना आज आल्याबद्दल आभार मानून मी आपली रजा घेते. नमस्कार.